ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या काही दिवसापासून राज्यातील तापमान हे कमालीचं घसरलंय, त्यामुळे या गुलाबी थंडीचा अनुभव राज्यातील नागरिक घेत आहेत. पाहुयात या संदर्भातलाच एक खास रिपोर्ट.
महाराष्ट्र काश्मीरपेक्षाही थंड. राज्यात थंडीचा कहर. महाराष्ट्राच्या मिनी काश्मीरमध्ये दवबिंदू गोठले. थंडीने भरली हुडहुडी. राज्यभरात तापमानाचा पारा घसरला असून गेले दोन दिवसांपासून महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वरमध्ये पारा वेगाने खाली उतरला आहे. कालपासून वेण्णालेळ आणि लिंगमाळा परिसरातील सुमारे दोन किलोमीटरच्या पट्ट्यात किमान तापमान तीन अंश सेल्सिअस पर्यंत खाली उतरलं. त्यामुळे त्या भागातील दवबिंदू गोठून हिमकण मोठ्या प्रमाणावर जमा झाले. या भागात गाडीच्या टपावर, शेतातील गवतावर, वेण्णा लेक परिसरात सर्व ठिकाणी हिमकण गोठलेले पाहायला मिळाले.
पुण्यापासनं महाबळेश्वरपर्यंत प्रवास करून आलो, तर इथे खास दवबिंदू गोठलेले आहेत बघण्यासाठी. आच्छादित कवरांनी सगळं झाकलेलं आहे इथं. winter season एकदम फुलफिल झाला बघितल्यासारखा.
आज बर्फ बघायला मिळाला आहे, जो असा आपण कधीच इथे असं इंडिया इंडियामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण असं बघायला नाही मिळत. काश्मीरमध्ये वगैरे असं पडतो, आपल्या इथे असं आज बर्फ पडलाय महाबळेश्वरमध्ये.
महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वरमध्ये थंडीचा कडाका चांगलाच वाढला असून या ठिकाणी तापमानाचा पारा जवळपास तीन अंशावर येऊन पोहोचलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की या वेण्णा लेक परिसराच्या हे जे जेटी आहे, बोट बोट क्लबच्या शेजारी जे जेटी आहे, या जेटीवर आता दवबिंदू साचल्याचं एकूणच आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्यटक जे आहेत ते या जेटीवर आलेले पाहायला मिळत आहेत.
नागपुरातही थंडीचा तडाखा कायम असून निच्चांकी तीन पूर्णांक पाच तापमानाची नोंद झाली आहे. माणसांप्रमाणे पक्षी आणि प्राण्यांनाही या कडाक्याच्या थंडीचा फटका बसतोय. त्यामुळेच थंडीत प्राणी आणि पक्ष्यांचं संरक्षण व्हावं म्हणून महाराजा बाग प्राणी संग्रहालयात हीटर्स लावण्यात आले. महाराजा बाग प्राणी संग्रहालयात सहा बिबटे, एक वाघ, एक अस्वल आणि मोठ्या प्रमाणात पक्षी आहेत. थंडीत या प्राणी आणि पक्ष्यांना ऊब मिळावी म्हणून हीटर्स लावण्यात आलेत.
तर इतर जिल्ह्यांमध्ये थंडीचा कहर कसा प्रकारे आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
निफाडचं तापमान कमाल आहे बावीस पूर्णांक, नागपूरचं कमाल तापमान आहे पंचवीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान तीन पूर्णांक पाच अंश सेल्सिअस. चाळीसगाव कमाल तापमान पंचवीस अंश सेल्सिअस, किमान तापमान तीन पूर्णांक एक अंश सेल्सिअस. नांदेडमध्ये सव्वीस अंश सेल्सिअस ते अगदी किमान तापमान आहे आठ पूर्णांक शून्य अंश सेल्सिअस. औरंगाबादचं तापमान कमाल चोवीस पूर्णांक चोवीस अंश सेल्सिअस, किमान आठ पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस.